विचार व्यक्त करावे. खरं तर आम्हाला माहिती आहे, म्हणजे आंबेडकर चळवळीचा प्रवास, बहुजन चळवळीचा प्रवास आणि या सातत्याने या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही ज्या या मातीमधल्या बहुजन चळवळीच्या कार्यकर्त्यांसोबत सातत्यानं आहात, तुमचा तुमचा इतिहास हा या चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे. तो जरी आपण मांडला तरी तो आमच्यासाठी प्रेरणादायी असेल. आमची तुम्हाला विनंती आहे नम्रतापूर्वक की आपण आपले विचार व्यक्त करावे.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मला तर फारच काय बोलता येत नाही, कारण मी वाचून बोलणारा माणूस आहे, कारण हे विचाराचं मंच आहे. फक्त मला असं वाटतं की गेल्या काही वर्षात आहे ना, तरुण मंडळी जी आहे ना ती फार भरकटलेली आहे, कारण ते 1 GB फ्रीमध्ये मिळतं आहे ना, त्याचा चुकीचा वापर चालू आहे. तर मला त्यांना एवढं सांगायचं आहे, आम्ही झोपडपट्टीत राहतो, तिथूनही मोठे झालो, पण आम्ही ना विचारांशी जुळत गेलो. प्रत्येक वेळेस जो विचार आहे त्या चांगल्या विचारांना जुळत गेलो आणि वाईट विचारांना आम्ही लांब करत गेलो. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे तरुण पिढीला, तुम्ही चांगल्या लोकांच्या सहवासात राहा, विचारांच्या सहवासात राहा. आणि मी ह्या मंचावरती येण्यामागचं कारण एवढंच आहे, माझा गेल्या वर्षी, निखिल 2 वर्षापूर्वी मोठा सन्मान झाला माझा. मी घरी झोपलो होतो आणि मला निखिलचा फोन आला की तुझा सत्कार करायचा संभाजी ब्रिगेडतर्फे. तर माझं असं झालं की यार मी तेवढा पात्र नाही आहे. तर म्हटलं नाही, प्रवीण दादांना तुझा सत्कार करायचा आहे. आणि प्रवीण दादांबद्दल बोलायचं झालं तर मी कॉलेजला असताना त्यांचे विचार ऐकत होतो, मी प्रेरित होत होतो. आणि मी नेहमीच बोलतो की मी प्रवीण दादांना प्रचंड आदर्श मानतो माझा, प्रचंड. आणि हीच गोष्ट मला मग झाली आणि मला तो पुरस्कार मिळाल्यानंतर मला असं झालं की मी एक पायरी आणखी वर गेलो, तर मला थोडा अजून मोठं व्हायला पाहिजे विचारांनी. तर मला फक्त ह्या मंचावरती आज मला बोललं, सन्मान दिला त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की चांगल्या विचारांना, चांगल्या लोकांच्या सहवासात राहिलं तर चांगल्या गोष्टी घडत राहतात. आजकाल जी पिढी आहे त्यांनी थोडासा मोबाईल लांब सारला पाहिजे. 1 GB काय 2 GB रोज मिळत राहील, पण विचार मिळणार नाही. त्या विचारांसाठी आपण प्रत्येक संघटनेसोबत राहिलं पाहिजे. आपल्या महापुरुषांनी आपल्यासाठी खूप केलेलं आहे, कारण आज कळतंय की त्यांनी किती कष्ट केलेले आहेत. ताई आमच्या शेजारी बसलेल्या आहेत, ताई आमच्या सिनेमाच्या <laughs> प्रोड्युसर पण आहेत, त्यांनी वेगवेगळे सिनेमे ते करतायत आणि ते लोकांपर्यंत आणतायत, म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे. तर कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण प्रत्येक विचार समाजापर्यंत आणला पाहिजे. समाज म्हणजे काय, प्रत्येकाला ज्याला गरज आहे तो म्हणजे समाज. ज्याला शिक्षणाची गरज आहे, आरोग्याची गरज आहे, विचारांची गरज आहे, आर्थिक गरज आहे, तो म्हणजे समाज. आणि आपण त्या समाजातनं प्रत्येकजण आलेलो आहोत. मी तर अजूनही तिथे राहतो, मला लोकांच्या समस्या माहिती आहेत काय कशा पद्धतीच्या आहेत, पण मी माझ्या परीने प्रयत्न करत असतो की ते आपण कशा सॉल्व्ह करता येईल म्हणून. पण त्यांना सगळ्यात मोठी गरज ही विचारांची आहे. तर मी विनंती करतो प्रत्येक तरुणांना की इकडे तिकडे न जाता, कुठे न भरकटता आपण एक चांगल्या विचारांसोबत राहा, जेणेकरून तुमच्या विचारामध्ये बदल पडला तर बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या घडतील. आणि मला फार खरंच बोलता येत नाही, त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागतो. पण मला इथं मंचावर बोलल्याबद्दल आणि मला एवढा मान सन्मान दिल्याबद्दल मी संभाजी ब्रिगेडचे आणि प्रवीण दादाचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद गौरव दादा.
नाही ना, म्हणजे मला जेवढं कळतं तेवढं मी फक्त बोलतो ना, बाकी काही नाही. त्यामुळे बरं ठीक आहे. Hello everyone, I am Gaurav More from Powai Filterpada. मला या अधिवेशनाला बोलवल्याबद्दल मला असं वाटलं, अरे बाप मरतो का काय मी. माझे बंधू निखिल चव्हाण यांचा पण मला आभार मानायचा की निखिल माझ्यावरती खूप प्रेम करतो, भावासारखं प्रेम करतो माझ्यावरती, आणि प्रवीण दादा मला मुलासारखं प्रेम करतात. त्यासाठी तुम्ही दोघांचे खूप खूप आभार. आणि आमचा मित्र साकू, त्याचे पण मनापासून आभार. धन्यवाद.
Thank you. अगदी त्यांनी खूप कमी वेळात मत मांडलं, पण त्यांचं एक वाक्य माझ्या तमाम सगळ्या भावंडांना मी सांगतो. ते मगाशी म्हटलेत की आमचा जन्म झोपडपट्टीमध्ये झाला, पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं एक वाक्य आहे की कला ही झोपडीत जन्माला येते आणि राजमहालामध्ये इतरांचं रक्त पिणारे ढेकून जन्माला येत असतात. तुम्ही खऱ्या अर्थानं कलाकार आहात. या मातीत कला विश्व पुढे नेण्याचं काम तुमच्या माध्यमातून चालू आहे. आपले पुन्हा एकदा नम्रतापूर्वक आभार. आणि यानंतर मी विनंती करतोय आदरणीय जयश्रीताई शेळके यांना आपण शुभेच्छापर मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. आदरणीय जयश्रीताई शेळके.
सर्वप्रथम छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजीराजे या दोन युगपुरुषांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, महाराणी ताराराणी, सरसेनापती उमाबाई दाभाडे, आदर्श राज्यकर्त्या अहिल्याबाई होळकर, तमाम बहुजन समाजाला ज्यांनी शिक्षणाचा मूलभूत अधिकार मिळवून दिला ते राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, पहिल्या स्त्री शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले, सावित्रीबाईंच्या सहकारी पहिल्या मुस्लिम शिक्षिका शेख फातिमाबी, 1882 साली स्त्री पुरुष तुलना या नावाने ग्रंथ लिहिणाऱ्या पहिल्या स्त्रीवादी लेखिका ताराबाई शिंदे, पहिल्या वृत्तपत्र संपादिका तानुबाई बिर्जे, ज्यांनी न मागता पहिल्यांदा आरक्षण बहाल केलं ते आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि ज्यांनी या आरक्षणाच्या संकल्पनेला कायद्यामध्ये परावर्तित केलं ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांची वाणी डफावर थाप घुमवीत सबंध जगभर लोकप्रबोधनाचं कार्य करत राहिली ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. या सर्व चळवळीतील महामानवांना मी सगळ्यात पहिल्यांदा विनम्र अभिवादन करते. आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनाला या उद्घाटकीय सत्राला उपस्थित असलेले माननीय सुप्रसिद्ध अभिनेते माननीय निखिलजी चव्हाण, त्याचबरोबर आपल्यामध्ये नुकतंच ज्यांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं, खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना अपेक्षा होती की या काहीतरी त्यांचं सादरीकरण होईल, सुप्रसिद्ध अभिनेते गौरवजी मोरे, आपल्यामध्ये ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आदरणीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब, आदरणीय या ठिकाणी उपस्थित असलेले चंद्रकांतजी झटाले, या त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आदरणीय उद्योजक आशिषजी जगताप, त्याचबरोबर ज्यांच्या शब्दांनी आपल्या सगळ्यांना बांधून ठेवलं आहे ते अनेक अनाथ मुलांचे पालकत्व स्वीकारलेले आदरणीय यशवंतजी गोसावी, या मंचावर उपस्थित प्रत्येकजण जो संभाजी ब्रिगेडचा एक भक्कम खांब झाला आहे, ते सगळेच माझे संभाजी ब्रिगेडचे बंधू आणि आपल्या सगळ्यांनाच एका सूत्रामध्ये, एका विचारामध्ये गुंफून ठेवून तो विचार अधिकाधिक दृढ आणि नवीन कसा होईल, तो विचार नव्या जगाकडे कसा घेऊन जाईल, तो विचार शाश्वत कसा असेल, हा एक पैलू नव्याने आपल्या सगळ्यांमध्ये पेरणारे आपल्या सगळ्यांचे लाडके, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड आणि या कार्यक्रमाला राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित असलेले संभाजी ब्रिगेडचे सर्व सन्माननीय पदाधिकारी. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना संभाजी ब्रिगेडच्या या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते. अधिवेशनाच्या सुरुवातीलाच शाहीर राजेंद्र कांबळे यांचा पोवाड्यांचा कार्यक्रम झाला आणि तो पोवाड्याचा कार्यक्रम म्हणजे पुन्हा एका वेगळ्या काळात, वेगळ्या दुनियेत आपल्या सगळ्यांना घेऊन गेला. आपण सगळेच जण संभाजी ब्रिगेडचा हा विचार अनेक वर्षापासून जोपासतोय. आधी मंचावरील सगळ्यांनी सांगितलं की जवळपास 27 वर्षांचा हा सगळा प्रदीर्घ प्रवास आहे. तुमचा माझा सगळ्यांचाच आहे, कोणी आधी आलंय कोणी नंतर आलंय, परंतु तरीही हा विचार जेव्हा अंगीकारला त्यावेळेपासनं आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज असतील, फुले शाहू आंबेडकर असतील, या विचाराने चालत असताना आपण प्रत्येकाने, आपण सगळे एक आहोत आणि आपल्याला सगळ्यांना बरोबरीने सोबत जायचंय, प्रगती करायची, आपली प्रगती करता करता आपल्याला समाजाची प्रगती करायची, हा एक दृढ निश्चय घेऊन आपण सगळेजण सोबत जात होतो. आधी सांगितलं त्याप्रमाणे एक वेळ होता की मला असं वाटतं की या ठिकाणी सुधीर दादांनी सांगितलं की आंदोलनं करणं, कुठेतरी आंदोलनाच्या माध्यमातून दगडफेक असेल, काही आंदोलनं असतील, ही करून त्या ठिकाणी आपल्या समस्यांना न्याय कसा मिळवता येईल, आपल्याला लोकांच्या समस्या कशा मांडता येईल, कसं लोकांसाठी भांडता येईल आणि ते भांडणातून, त्या आंदोलनातून, त्या लढ्यातून उत्तर कसं मिळवता येईल त्या प्रश्नाचं, यासाठी आपण अनेक वर्ष झटलो. पण ज्यावेळी एक अशी वेळ आली की त्यावेळी आपल्या लक्षात आलं की केवळ भांडून किंवा अशा पद्धतीने लढे उभारून आंदोलन करून आपण आवाज बनतोय जनतेचा, आपण सर्वसामान्याचा आवाज म्हणून समोर येतोय, परंतु प्रश्नांची उत्तरं ही 100% मिळत नाहीत. काही ठिकाणी मिळालीत, नक्कीच अनेक लढ्यांना यश आलं, परंतु त्यामध्ये बऱ्याच वेळा आमचे अनेक सैनिक घायाळ झालेत, अनेक मावळे घायाळ झालेत, अनेक ठिकाणी त्यांच्या स्वतःच्या उदरनिर्वाहाचे प्रश्न उभे राहिले. आणि या सगळ्यांवर उत्तर शोधण्यासाठी मला असं वाटतं की जेव्हा विचारमंथन झालं त्यावेळी आदरणीय प्रवीणदादा गायकवाडांनी खऱ्या अर्थाने संभाजी ब्रिगेडला एक नवीन विचार आणि नवी दिशा देण्याचं काम केलं. ते म्हणजे प्रत्येकाच्या हाताला काही ना काहीतरी काम दिलं. हे काम देत असताना त्या प्रत्येक संभाजी ब्रिगेडच्या मावळ्याच्या मनामधला एक अभिमान, स्वाभिमान त्या ठिकाणी जागृत केला आणि तो जागृत करून आज अनेक उद्योजक घडवण्याचं काम आदरणीय प्रवीण दादांनी केलंय. मला दादांबद्दल काही ओळी या ठिकाणी सांगायच्या आहेत. चमक सूरज की नहीं मेरे किरदार की है, चमक सूरज की नहीं मेरे किरदार की है, खबर ये आसमां के अखबार की है, मैं चलूं तो मेरे संग कारवां चले, बात गुरूर की नहीं एतबार की है, बात गुरूर की नहीं एतबार की है. आणि हे खरंच आहे की फक्त अनेक लोक असे आहेत, अनेक व्यक्ती असे आहेत की त्यांच्याकडे खूप मोठी पदं आहेत, खूप मोठं त्यांच्याकडे ऐश्वर आहे, परंतु ते असतानाही, मोठी पदं, मोठं ऐश्वर असतानाही जो व्यक्ती जमिनीवर चालतो आणि केवळ मीच नाही तर माझ्यासोबतचा माझा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, हा विचार ज्याच्या मनामध्ये आहे ते म्हणजे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड. आणि तो विचार अंगीकारून त्यांनी इथल्या प्रत्येक संभाजी ब्रिगेडच्या मावळ्याला सोबत नेऊन बरोबरीनं मोठं करण्याचं काम केलंय. आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी विचार व्यक्त केला होता की दादांनी राजकारणात आलं पाहिजे. मला असं वाटतं की मी जेव्हा जेव्हा दादांशी बोलते त्या प्रत्येक वेळी मला असं वाटतं आणि प्रत्येक वेळी मी दादांना म्हणते की दादा तुम्ही राजकारणात आलं पाहिजे. ते ऐकतील की नाही माहीत नाही, पण आपण सगळ्यांनी मिळून, कारण अशा विचाराची माणसं ही राजकारणात असली पाहिजेत. ही माणसं जेव्हा राजकारणात असतील तेव्हा नक्कीच राजकारण ज्या ठिकाणावरून काहीतरी निर्णय होतात, ज्या ठिकाणावरून नियम ठरतात, ज्या ठिकाणावरून पॉलिसीज ठरतात, त्या ठिकाणी आपल्या विचाराची माणसं असतील तर नक्कीच बदल होईल. हा बदल आपण या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाच्या माध्यमातून, आपल्या विचाराच्या माध्यमातून घडवूया, एवढंच या ठिकाणी सांगते, तेवढी अपेक्षा करते आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. खरं तर आपण दादांबद्दल एक शेर सांगून या ठिकाणी थांबलात. अगदी एकच एक अगदी दोन ओळी मी सुद्धा सांगतो की दुआ करो की सलामत रहे इनकी हिम्मत, दुआ करो की सलामत रहे इनकी हिम्मत, क्योंकि ये एक चिराग कई आंधियों पे भारी है. आणि खऱ्या अर्थानं तो विचार दादांनी दिलाय. यानंतर मी विनंती करतोय प्रसिद्ध अभिनेते आदरणीय निखिल दादा चव्हाण यांना आपण आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे. निखिल.